आवा आंतरवाला येथे भाजपा अंबड तालुका व रोहिलागड सर्कलच्या वतीने दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमाचे आयोजन. माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, आमदार नारायण कुचे यांची उपस्थिती. आज दिनांक सव्वीस ऑक्टोबर वीस पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता अवधूत नाना खडके यांच्या आवा आंतरवाला येथे भाजपा तालुका अंबड व रोहिलागड सर्कलच्या वतीने दीपावली स्नेहमिलनाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम तब्बल दोन घंटे चालला. यावेळी बोलताना सर्कलचे माजी जिल्हा परिषद सदस्य अवधूत नाना खडके.
आणि स्नेहमिलन या कार्यक्रमानिमित्त आपल्यामध्ये उपस्थित आपल्या मतदारसंघाचे भाग्यविधाते माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे साहेब, आपल्या मतदारसंघाचे आपले लोकप्रिय आमदार नारायण भाऊ कुचे, मंचावर उपस्थित आमचे गुरुवर्य तावरे नाना, भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष बद्रीभाऊ पटाडे, आमचे मित्र वसंतरावजी जगताप, बदनापूरचे नगराध्यक्ष विलासराव जराड, बदनापूर तालुक्याचे तालुकाध्यक्ष भगवानराव म्हात्रे, मंचावर बबनराव सिरसाट, आपले जाधव साहेब, आमचे मित्र कमल अरोरा, पद्माकरजी पडूळ, प-, पद्माकरराव जराड, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी, या मतदारसंघातून आलेले, रोहिलागड सर्कल आणि अंबड तालुक्यातून आलेले सर्वच सन्माननीय पदाधिकारी, सर्व पार्टीचे आमचे मित्रमंडळी, जुने राष्ट्रवादीचे सर्वच शब्बीर पटेल, सर्व गणपत भागवत, आम सर्वच मित्रमंडळी, आपल्या पार्टीचे भारतीय जनता पार्टीचे सर्वच सरपंच, आजी माजी चेअरमन, सर्वच आलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि मित्रांनो, दीपावलीचा सण म्हणला म्हणजे हे प्रेमाचं आणि आपलं जे प-, दीपावली स-, मोठा सण आपण जो मानतो, ज्या दीपावलीच्या मुहूर्तावर आपण एक काहीतरी आपल्या सर्कलमधील आपल्या प्रेमाच्या लोकांना बोलवलं पाहिजे आणि त्यांच्यासोबत हितगुज साधलं पाहिजे. ह्या हे निमित्त करून आपण सर्वांना इथं बोलवलेलं आहे. त्याच्यामुळं सर्वप्रथम मी सर्वांचे अगोदर मनपूर्वक असं स्वागत करतो.
आणि आपल्या सर्वांना माझ्यातर्फे, दादा, आमदार साहेब, सर्वच मंडळीतर्फे शुभेच्छा देतो. मित्रांनो, राजकारण करीत असल्या असताना भारतीय जनता मी राष्ट्रवादीत असताना दादा दोन हजार दोनला जिल्हा परिषदची पहिली निवडणूक लढवली आणि त्या निवडणुकीमध्ये मी राहायला संभाजीनगरला होतो. सुरुवातीला माझा दोन हजार दोनला पराभव झाला आणि पण पराभव झाल्यानंतर सुद्धा मतदारसंघात मी सातत्यानं काम करीत गेलो. दोन हजार सातमध्ये पुन्हा मी जेवढ्या मताने हरलो होतो त्याच्यापेक्षा जास्त मतांनी निवडून ह्याच मंडळीने मला निवडून दिलं आणि मला सेवा करण्याची संधी रोहिलागड सर्कल असन अंबड तालुक्याच्या तालुक्यामध्ये दिली. मित्रांनो, क्षेत्र कुठ कुठलंही असो, मी कायम सांगत असतो, प्रामाणिक जर प्रयत्न असतील आणि प्रयत्नांची जर पराकाष्ठा केली तर मला असं वाटतं कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण प्रगती केल्याशिवाय राहत नाही. त्याचं कारण असं आहे, जसं मी बि संभाजीनगर येथे बिझनेस करीत असताना एकोणनव्वद नव्वदला माझी बारावी झाली आणि मी बिझनेसमध्ये सुरुवात केली. दादा, एक हजार रुपयावर मी सुरुवात केली, त्यावेळेस पैसेसुद्धा भेटत नव्हते. कंपनीत काम करून सनी मी बिझनेसची सुरुवात केली. पण दादा, एक दिवस असा आला की बिझनेसचा शेवट होता होता साडेचारशे काउंटर माझे आणि तीन जिल्ह्यामध्ये माझं काम होतं. एक एक हजारावर सुरुवात केलेल्या बिझनेसला मी म्हणजे मराठवाड्यात एक नंबरचा बिझनेस मी त्याला केलं होतं. त्याच धर्तीवर आपल्या चौदामध्ये आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि माझ्यासोबत तुम्ही सर्व सोबत आलात आणि आपण आमदार साहेबांना निवडून आणलं. आपल्याला चांगला आमदार दादा दादाने आमदार साहेबांना उमेदवारी दिली आणि आपला प्रवेश झाल्यानंतर आमदार साहेबांचा पहिला पर पहिला विजय सोपा झाला. त्याच्यानंतर दोन हजार सतरामध्ये मला पुन्हा भारतीय मी सातमध्ये निवडून आलो जिल्हा परिषदला. दोन हजार सतरामध्ये भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष म्हणून दादाने आणि आमदार साहेबांनी माझी नेमणूक केली आणि तिथं सुद्धा मी चांगलं काम केलं. भारतीय जनता पार्टीचा चांगला अंबडमध्ये काम आपण वाढवलं. दादानी बघितलं, रोहिलागडचा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमामध्ये एवढे प्रवेश झाले. दादा, त्याच कार्यक्रमात तुम्ही प्रदेश अध्यक्ष असताना म्हणले होते तेव्हा एक टाइम असा येईल की भारतीय जनता पार्टीमध्ये लोक पुढं होतील आणि मला बाहेर काढून देतील म्हणून. पण दादा, आता काल त्याच धर्तीवर तुम्ही प्रदेशाध्यक्ष दोन वेळेस असताना आणि आम्ही मी तालुका अध्यक्ष म्हणून खाली काम करीत होतो. दादा, भारतीय जनता पार्टीचं आम्ही चांगलं काम वाढवलं. आमदार साहेबाला माहीत आहे मी अध्यक्ष झालो आणि नगर परिषद ताब्यात घेणार म्हणलो आणि त्या नगर परिषदेमध्ये आम्ही प्र प्र प्रामाणिकपणे प्रयत्न केले. आमदार साहेबाचं काम होतं. दादा त्यावेळेस प्रदेशाध्यक्ष होते. नंतर दादाच्या रूपानं आपल्याला मंत्रिपद, केंद्रात मंत्रिपद भेटलं. नंतर खरेदी विक्री संघ असन दादा, मार्केट कमिटी आम्ही लढलो पहिली, दोघं जण निवडून आलो. थोड्याफार फरकाने ती मार्केट कमिटी वीस मताने आम्ही हरलो, पण त्याची कसर नंतर खरेदी विक्री संघाला टोपे साहेबांनी धाका धाकात आम्हाला पाच जागा दिल्या. त्या त्याच्यानंतर शिवसेना आणि आम्ही मिळून होतो. दादा त्यांनी मा ते म्हणे तुम्ही मॅनेज व्हायला लागले, ते बाकी मागं सरकले. आम्ही आपले तीन आम्ही बिनविरोधमध्ये घेतल्या. आणि नादा त्याची कसर येणाऱ्या मार्केट दोन हजार बावीसच्या मार्केट कमिटीमध्ये आम्ही ह्याच लोकांच्या बळावर ती भरून काढली आणि अंबड तालुक्यामध्ये चाळीस वर्षानंतर भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात मार्केट कमिटी घेण्याचं काम आपण केलं. मला आठवतं दादा, दोन हजार बावीसमध्ये जिल्हा परिषदची निवडणूक लागणार होती आणि तुमचा वाढदिवस होता. दादाचा वाढदिवसाचं निमित्त करून मी त्यावेळेस महाविकास आघाडीची सत्ता होती आणि पांधन रस्ता कामाची सुरुवात झाली होती. आता त्यावेळेस आपण विरोधात होतो, बाकी सत्ताधारी पार्टीचे लोक आम्ही रस्ते आणू असं आणू यांनी सुरुवात केली. मी म्हणलं ते कधी येतील. दादाचा वाहून आम्ही शेजारच्या गावामध्ये लोणार बायगाव इथं बत्तीस किलोमीटर दादा कलेक्टर कलेक्टरला आणून कलेक्टरच्या हाताने उद्घाटन केलं आणि जिल्हा परिषद सर्कलमध्ये जो मागेल त्याला सो खर्चाना रस्ता देण्याचं काम मी दादा आमदार साहेबाच्या आणि तुमच्या माध्यमातून केलं. मला गर्व आहे दादा, मला गर्व आहे. एक वर्षभर ते काम चाललं. आज बी मला लोक रोड मागते, ते म्हणलं आता खिशातून. त्याच्यानंतर ते रोड झाले. आमदार साहेब म्हणते बावीस बावीसमध्ये निवडणूक लांबणार होती, चार वर्ष ती निवडणूक लांबली. आता त्या जिल्हा परिषदची निवडणूक बावीसची आता असं वाटतं पंचवीस सव्वीसला होईल. चार वर्ष निवडणूक लांबली दावा दादा. म्हणजे मी काम केल्यानंतर रोड रोड केल्यानंतर माझं मला मतदान घ्यायचा टाइमच आला नाही. आपण प्रयत्न केले की आमदार साहेबांना दादांना मतदान मिळावं, पण मागच्या वेळेस दादा वातावरण थोडं खराब होतं आणि तुमच्या निवडणुकीमध्ये फटका बसला. मला सुद्धा सुचलं नाही की सहाशे मताने आपलं सर्कल मायनस जाऊ शकतं म्हणून. मला सुद्धा विश्वास नव्हता. म्हणजे काम आपण एवढं केलेलं होतं दादा. तुम्ही सांगा सर्कलमध्ये दादा तुमच्या राजकारणाच्या काळामध्ये कोणी सो खर्चाने एवढा रस्ता केलेला तुम्ही कधी बघितला का? पूर्ण सो जो मागेल त्याला तुम्ही विचारा, कोणत्याही गावात पांदे होते दादा, दोन दोन अडीच अडीच बरस पूर्ण भरून काढल्या आणि त्याच्यानंतर आणि हे पूर्ण खर्च मी सो खर्चाने केलेला आहे. तुम्ही आता दोन्ही नेते वरती आमदार साहेब आहे, दादा आहे, त्यांना विचारा. हे काम याच्यासाठी सांगू राहिलो, आज हा टाइम आहे बाबा काम करणाऱ्या माणसाला विसरायचं नसतं, पण आपण चुकी केली. दादाच्या रूपानं जे आपलं चोवीस मध्ये नुकसान झालं ते न भरून निघणारं नुकसान आहे आमदार साहेब, पण त्याची भरपाई आपण निवडणुकीत चांगला आमदार आपण निवडून आणलेला आहे. त्याच्यामुळे आपल्या मतदारसंघामध्ये विकासाची गंगा वाहू राहिली. येणाऱ्या काळामध्ये मी भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी या नात्याने आपल्याला विनंती करेल की येणाऱ्या का टायमामध्ये काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागं आपण ताकद उभी केली पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये पार्टी जोही उमेदवार देईल त्या उमेदवाराच्या मागं आपण भरभक्कमपणे उभा राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.